उत्तर सोलापूर तहसील कार्यालयाच्या वतीने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा राबविण्यात येणार आहे, अशी माहिती तहसीलदार निलेश पाटील यांनी दिली आहे.
उत्तर सोलापूर तहसील कार्यालयाच्या वतीने दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान सेवा पंधरवडा राबवण्यात येणार आहे, अशी माहिती उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांनी दिली.
महाराष्ट्र शासनाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिनांक दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक 2 ऑक्टोबर 2025पर्यंतच्या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यभरामध्ये सेवा पंधरवडा राबवण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं उत्तर सोलापूर तालुक्यामध्येही 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये 3 टप्प्यामध्ये सेवा पंधरवडा राबवण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्ते विषयक मोहीम घेण्यात येणार आहे. त्याचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम आम्ही तलाठी, मंडलाधिकारी तसेच संपूर्ण जी ग्रामस्तरीय रस्ते आराखडा समिती आहे समितीला दिलेला आहे. त्या अनुषंगानं पहिल्या टप्प्यामध्ये 17 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर या कालावधीमध्ये पाणंद रस्ते विषयक मोहीम आम्ही घेतलेली आहे. सदर पाणंद रस्ते विषयक मोहिमेमध्ये ग्रामस्तरीय जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत तसेच सर्व शेतकरी बांधव आहेत त्यांनीसुद्धा याच्यामध्ये सहभाग नोंदवावा असे मी त्यांना आवाहन करतो.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्ताने राज्य शासनाच्या वतीने दिनांक 17 सप्टेंबरपासून दिनांक 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले असून पहिल्या टप्प्यात पानंद रस्तेविषयक मोहीम हाती घेण्यात येईल, अशी माहिती तहसीलदार निलेश पाटील यांनी दिली.